नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. माझं चॅनल नवीन आहे, मी आजपासून त्याला सुरुवात करत आहे. तर तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या प्रेमाची आणि तुमच्या सपोर्टची मला खूप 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 गरज आहे. तर आज माझी पहिली रेसिपी आहे सिमला मिरचीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिंग, जिरं, राई आणि आपले घरगुती मसाले आहेत. त्याच्यामध्ये लाल तिखट आहे, थोडासा गरम मसाला आहे आणि थोडीशी हळद पावडर आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, भरभरून सपोर्ट करा. बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि मला खूप सारे आशीर्वाद द्या, प्रेम द्या. बस एवढीच अपेक्षा करते तुमच्याकडनं. पहिले तर मी इथे एक पातेलं तापत ठेवलं आहे आणि त्याच्यात 2 पळी तेल टाकलेलं आहे. ते चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा टाकूया जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये राई टाकायची. जिथपर्यंत आपली फोडणी चांगली बसत नाही तोपर्यंत आपली भाजी चांगली होत नाही. त्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता उडू शकतो, त्याच्यामुळे थोडंसं लांब राहा. आपली फोडणी चांगली तडतडली आहे. तर मी टाकत आहे कांदा आणि कांदा लवकरात लवकर नरम होण्यासाठी आपण टाकत आहे मीठ. मीठ मगाशी मी दाखवलं नव्हतं, पण ते सगळ्यांनाच लागतं, त्याच्यामुळे जरा समजून घ्या तुम्ही. मी नवीन आहे त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होईल. आणि प्लीज वाईट कमेंट कोणीही करू नका आणि ज्यांना माझा चॅनल आवडणार नाही त्यांनी बघू नका. कांदा आपला थोडा लाल होत आलेला आहे, तर त्याच्यातच आपण कापलेला एक टोमॅटो टाकायचा आहे. तो सुद्धा चांगला नरम होईपर्यंत आपण कांद्यासोबतच शिजून घ्यायचा आहे. आता बघा थोडासा कांदा आणि टोमॅटो पण आपला शिजलेला आहे. जास्त पण नाही शिजून घ्यायचा, थोडंसंच आपलं शिजवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जरा कमीच ठेवायची, कारण कधी कधी पटकन कांदा वगैरे जळला जातो. त्याच्यानंतर हे आपण मसाले टाकणार आहे, जे की मी तुम्हाला मगाशी सांगितले. हा घरगुती मसाला आहे, हा सुद्धा गरम मसाला घरगुतीच आहे आणि हळद पावडर सुद्धा आपली घरगुतीच आहे. तर ही आपण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि चांगलं हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे. मसाला पण आपला लालवाला मसाला पण शिजला पाहिजे चांगला, तरच ते चांगलं लागतं, नाहीतर कच्चा कच्चा असा वास येतो.
त्याच्यानंतर आपण आपली भाजी टाकून घ्यायची आहे सिमला मिरची बटाट्याची. ही चांगली बघा पाण्यामध्येच आहे, नाही तर बोलाल धुवून बिवून घेतलीच की नाही, तर धुवून वगैरे घेतलेली आहे आणि बटाटा काळा पडायला नको म्हणून आम्ही त्याला पाण्यात टाकलेला आहे. आणि परत म्हणाल की ही एवढीच भाजी का करत आहेस, तर ही फक्त मला एका माणसासाठीच करायची आहे. मी टिफिनसुद्धा टिफिन सर्व्हिस करते किंवा ऑर्डर असतात त्यासुद्धा घेते, तर त्याच्यासाठी ती फक्त एकच व्हेजिटेरियन माणूस आहे, त्याच्यासाठी मला ही भाजी करायची आहे, म्हणून मी एका माणसापुरतंच भाजी घेतलेली आहे. तिच्यामध्ये मी 3 सिमला मिरची आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. जर छोटे असतील तर तुम्ही 2 घ्या. तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघू शकता किती छान आलेलं आहे, किती छान भाजी दिसत आहे आपली, रंगीबिरंगी लाल आहे, त्यानंतर व्हाईट आहे, त्याच्यानंतर हिरवा कलर आहे, किती छान दिसत आहे आपली भाजी. आता ह्याच्यावरती आपण गरम पाणी ठेवणार आहोत, ठीक आहे. तर हे आपण थोडंसं गरम पाणी करण्यासाठी ताट ठेवत आहोत, कारण मी प्रत्येक भाजीमध्ये गरम पाणीच टाकत असते. गरम पाण्यामुळे भाजीला चांगली टेस्ट येते. आता हे पाणी थोडंसं गरम झालेलं आहे कोमट असं, तर आपण हे खोलून बघूया. आणि भाजीला पण चांगली आपली वाफ आलेली आहे बघा. नंतर हे पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सारखं सारखं भाजी हलवत बसायची नाही अजिबात. आता ही एकदाच हलवायची आणि नंतर आपण बरोबर 5-7 मिनिटानंतर पुन्हा एकदा भाजी चेक करायची शिजली आहे की नाही. आणि हे आता आपण झाकण ठेवत आहोत, ठीक आहे. आता आपण बघूया भाजीची हालत काय आहे. तर आपली भाजी आता अशा प्रकारे थोडीशी होत आलेली आहे. थोडासा बटाटा कच्चा आहे, तर एक 2 मिनटं आपण ठेवूया, 2च मिनटं, कारण बटाटा कसा नवीन आहे आपला, तर काही काही बटाटा शिजलाय, काही काही नाही शिजलाय, म्हणून आपण फक्त 2 मिनटंच ठेवणार आहोत. भेटूया आपण 2 मिनिटांनंतर. तर आता आपली भाजी बघा किती छान दिसत आहे आणि ही आपली भाजी झालेली आहे. आता ही खाण्यासाठी रेडी आहे. बघा किती छान भाजी आहे आपली, किती छान दिसत आहे लपलपीत भाजी. तर आपली भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि हिला खूप छान चव येते. तुम्ही एकदा अशी करून बघा आणि खाऊन बघा, टेस्ट करा आणि मला कमेंट करा. आणि तुम्हाला जर माझ्या अशाच रेसिपी बघण्यासाठी जर आवडत असतील तर नक्की कमेंट करा. आणि आज आपल्या 2 रेसिपी येणार आहेत, कारण की आज आत्ता मला पाया सूपची ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळे आता मी ते सुद्धा बनवायला घेणार आहे. तर नाहीतर तुम्ही असं म्हणाल की एका ड्रेसवरतीच तू व्हिडिओ करतेस की काय, त्याच्यामुळे तुम्हाला आधीच सांगते की मला आता अजून एक ऑर्डर आलेली आहे पाया सूपची, तर ती सुद्धा मी आता रेसिपी टाकणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.